भारताचे माजी पंतप्रधान दिवंगत डॉ. मनमोहन सिंग यांच्या अंत्यसंस्काराला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उपस्थित होते. देशाचे माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग यांचे पार्थिव एआयसीसी मुख्यालयातून निगम बोध घाट येथे आणण्यात आले. निगम बोध घाट येथे माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग यांना अखेरची श्रद्धांजली वाहिली. निगम बोध घाटावर माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग यांना सलामी देत अभिवादन करण्यात आले.